रविराज साबळे यांना बच्चूभाऊच्या विरोधात व्हिडिओ टाकण्यासाठी खोकेच खोके मिळालेले आहे, म्हणून हा व्हिडिओ टाकतो. ही माहिती आत्ताच अपडेट मला मिळाली. या हरामखोरला बच्चूभाऊच्या विरोधात, बच्चूभाऊला बदनाम करण्यासाठी सत्तेतल्या काही लोकांनी पैसे दिले आणि सांगितलं की तू रील बनव, टाक, त्याला बदनाम कर. म्हणून हा 2 दिवसापासून ती रील बनवत होता आणि टाकत होता. तर मित्रांनो, हा स्वतः शेतकरी पुत्र स्वतःला म्हणतो, परंतु याचा फक्त व्हिडिओ काढण्यापुरता हा शेतात जातो. याला काही संबंध याचा शेतात नाही. याचे सगळे बाकीचे राबतात शेतामध्ये, हा फक्त बसून राहतो घरामध्ये आणि व्हिडिओ काढण्याचं काम करतो. कारण याला व्हिडिओच्या माध्यमातून काही पेमेंट मिळतं, म्हणून हा फक्त व्हिडिओ काढण्याच्याच नादात असतो. आज कोणावर व्हिडिओ बनवायचा आणि कसा बनवायचा याचा पूर्ण दिवस त्याच्यामध्येच जातो. दुसरी गोष्ट, याचा जो आवाज काढण्याची पद्धत आहे, सेम याच्यासारखे लोक आणि याचा आवाज, हा जसा आवाज काढतो तसे आमच्या जालना अंबड हायवे टोल नाका आहे, तिथे याचे काही मित्र आहेत, हा सेम त्यातलाच आहे. दुसरी गोष्ट, बंद दाराआड जी बैठक झालती वर्षा बिल्डिंगवर, ती सगळ्यांना माहीत आहे. तिथे 1000च्या आसपास लोक होते. त्यानंतर तू काही लोकांना, शेतकऱ्यांना पैसे देऊन व्हिडिओ काढत असतील, पण वंदनीय बच्चू भाऊच्या घरी 8 दिवसाला गरजू लोक असतात, त्यांना डेली पैसे दिले जातात. दवाखान्यासाठी, मुंबईला जायचं असेल, त्यांना कॅन्सर असेल तर प्रत्येक लोकांना तिथं पैसा दिला जातो. दिव्यांग बांधवांना तिथं सांभाळलं जातं. त्याच्यानंतर बच्चू भाऊनी 1000 रुपयापासून तर 2500 रुपयापर्यंत दिव्यांग बांधवांना मानधन करण्यासाठी भाऊनी संघर्ष केलेला आहे आणि लवकरच 6000 रुपयापर्यंत दिव्यांग बांधवांचं मानधन होणार आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी पण लवकरच होणार आहे. परंतु तुला याचे काही कळणार नाही. जे अंबानीची अवलाद, अंबानीची पैदास आहे ना, ती सोशल मीडियाला बच्चू भाऊच्या विरोधात कमेंट करत आहेत. परंतु जे शेतकऱ्याचे पुत्र आहेत, जे शेतकरी आहेत, ते बिचारे बच्चू भाऊच्या विरोधात कमेंट करत नाहीत, पण अंबानीची अवलाद कमेंट करतात. ज्याच्या तोंडात सोन्याचा चमचा आहे ती घाणेरडी अवलाद कमेंट करतात. जरांगे पाटलाविरोधात बी काल बच्चू भाऊ असं बोलले म्हणून एक सोशल मीडियाला बॅनर वगैरे फिरवण्यात आलं, परंतु तसं काही नाही. भाऊनी आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं आहे आजच. आणि भाऊ एवढं पण सांगितलंय की सत्तेतल्या व तसेच भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी ठराविक गुलगुल करणारी सोशल मीडियाची टीम ठेवली आहे. ती टीम ही रविराज साबळेची आहे. म्हणून हा ज्याच्या विरोधात पैसा भेटेल त्याच्या विरोधात व्हिडिओ टाकण्याचं काम करतो. त्यामुळं बच्चू भाऊच्या विरोधात टाकू नको. बच्चू भाऊनी प्रामाणिक काम केलेलं आहे आणि करणार. अहो, बच्चू भाऊसोबत जे नेते होते त्यांनी 40-40, 50-50 वर्ष आयुष्य घातलंय आणि तू काय त्यांच्या विरोधात बोलतो? तुझ्या बापाच्या वयाचे लोक आहेत ते, समजलं का? जरा लायकी ठेवून आणि भान ठेवून बोलत जा. आत्ताच तू अंड्यातून निघलास, समजलं? आणि तुझं बोलण्याची स्टाईल आणि ते बघून तर असं आमच्या अर्धे लोक म्हणतात की तुझ्या, त्यामुळे बाबा तुझ्यावर बोलणं पण चुकीचं आहे, कारण की त्या लोकांना मी जाता येता रोज 10-20 रुपये देतो, समजलं? त्यांच्याकडे बघून मला तुझ्या आठवण येते, वाटतं नको याच्या विरोधात बोलायला, नको याच्या विरोधात व्हिडिओ काढायला, परंतु तू ते करण्यास भाग पाडले, समजलं का? याच्यानंतर जर तू बच्चू भाऊच्या विरोधात व्हिडिओ काढला तर तुला जसंच तसं उत्तर दिले.